विकास, मी तुझं सगळं ऐकते ना? मग आता माझी काय अपेक्षा आहे तुला माहिती आहे ना? चल बोल बघू ते तीन शब्द.
ठीक आहे, बोलतो. I love you.
ते नाही Vikas.
Okay okay. I like you.
ते नाही विकास.
ओके ओके ओके, रागू नको, रागू नको, बोलतो मी, बोलतो. I miss you.
ते नाही विकास.
ओके ओके ओके, रागू नको, मी बोलतो. I am sorry.
He is my perfect husband. I love you.